तर चला आज आपण एक वेगळी रेसिपी बघूया. हे बघा, हे खुबे आहेत, रक्ती खुबे. हे उकडून त्यातला आतला बाव काढून हे बघा असे झाले. ह्याला म्हणतात रक्ती खुबे. आणि त्याच्यात आज आपण ही कांद्याची पात टाकूया. आणि एक टोमॅटो घेतला आहे, एक मिरची, हे दोन कांदे आणि हे जे कांद्याच्या पातला होते ना दोन कांदे ते घेतले, आलं लसणाची पेस्ट घेतली. तर हे बघा आपल्याला हे तव्यामध्ये बनवायचं आहे. तर हे कांदा, आलं लसणाची पेस्ट, मिरची हे आपण पहिला चांगलं भाजून घेऊया. हे बघा टोमॅटो पण टाकलाय, टोमॅटो पण आपण मस्त भाज शिजून घेऊया. तर हे बघा आपल्या ह्याच्यात मसाले मी टाकलेत, नेहमीप्रमाणे जे मसाले टाकलेले आहेत. आणि आता हे आपले रक्ती शिंपल्या म्हणजे रक्ती खुबे हे टाकूया. हे आपल्याला सुकेच बनवायचे, पाणी नाही टाकायचं ह्याच्यामध्ये. तुम्ही शिंपल्या खाल्ल्या असतील, तिसऱ्या खाल्ल्या असतील, तर हे रक्ती खुबे खाले नसतील तर एकदा आणून बघा, छान लागतात खायला. ह्याला जर आपल्याला ग पातळ कालवण करायचं असेल ना तर मटणासारखं करू शकता. जसं कांदा खोबरा भाजून रस्सा बटाट टाकायचा, मस्त होतं हे कालवण. तर मी तसं नाही बनवत आहे, मी सुके बनवते. हे भाकरीसोबत चपातीसोबत मस्त खाऊ शकता. आता हे बघा सगळे मिक्स करून घेतले. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण द्यायचं. तसे उकडलेले आहेत, ते शिजलेले आहेत, तरी पण आपण थोडे अजून शिजूया. तर ह्याच्यावर मी झाकण देते. तर हे बघा झाकण काढून आपण बघूयात. तर हे बघा कसे मस्त पाणी सुटलं का नाही, वरती झाकण ठेवलं ना मग ते पाणी सुटते, वाफेचं सगळं पाणी पडते बघा. तर ह्याच्यात आपण मीठ टाकूया. हे बघा मीठ टाकलं. तर हे बघा आपले बऱ्यापैकी ग खुबे शिजलेले आहेत, रक्ती शिंपल्या बोलतात त्याला. तर त्याच्यानंतर ही मी कांद्याची पात टाकली. तर हे आपण मस्त असं मिक्स करून घेऊ.
तर नक्कीच गाईज, तुम्हाला जर माझी रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. हे बघा, अशी ही आपली ही नवीन रेसिपी आहे. तुम्हाला कोणी दाखवले असेल नसेल मला नाही माहिती, पण मी ही आज अशी रेसिपी बनवलेली. आपल्याला ना कांद्याची पात संपूर्ण नाही शिजून घ्यायची, कारण ती ना आपल्याला कांद्याची पात दिसली पाहिजे, ती काय लगेच शिजली जाते. हे बघा, अशी ही आपल्याला ना कांद्याची पात ह्याच्यात दिसली पाहिजे. तर हे बघा, आपली रेसिपी रेडी झाली आहे का नाही वेगळी रेसिपी, छान अशी मस्त झालेली आहे. हे बघा.